ते मी ओरिजिनल आगरी आहे तर मी आगरी बोलणारच ना मध्ये मध्ये. बाबा बाबा इकडे बघा, भाऊ स्वतः जाम खुश होऊन जातील तुझ्या घरच्या. आता काय बोलायचं यांना, आवरा मोठा सोफा तर सोफ्यावर झोपाचा तर कला डुलक्या देता बसून बसून.
अरे बाबा तू जा.
बाबा बाबा इकडे बघा, कोळव्याची मोठा पातेला भरलाय. वा वा, इकडे चिकन. आज तुमची भाऊ भेजा भेजा पण बघू थांबा, ते काढा जरा काढा. ओ भाईसा, पाहुण्यांची गोरी सोय आहे बघा. हे बघा मुंडी, बाबा कत्ती मुंडी आण गो. दात बीत पाजून यावं सांग भावसाना, हरका असतात मुंडी. नुसते फॅशन साऱ्या फॅशन ना साऱ्या नुसत्या ना गाऱ्या, बाकी काही राहिला नाही आपल्या. म्हणजे अकरा बाय अकराची रूम आहे आणि त्या रूममध्ये काकीने इतकं सुंदर त्यांचा संसार अरेंज केलाय ना, खूप छान आहे बघा. इथे कपडे, इथे देवघर, त्यांचं काही सामान, इथे भांडी कुंडी ठेवल्यात, इथे त्यांचं किचन, इथे वॉशरूम आणि त्यांचा एक छोटासा बाबू. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पा जवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे सात नोव्हेंबर आणि आज वार आहे शुक्रवार. तर छान अशी मी आता आपल्या ब्लॉगला दुपारी सुरुवात केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता ऊन येत आहे माझ्या अंगावर, म्हणजे दुपार झालेली आहे. तर आता छान अशी जेवणं वगैरे आवरलेली आहेत आणि आता मी निघाली आहे बाहेर जाण्यासाठी. तर बाहेर म्हणजे त्यांच्या घरी जाण्यासाठी मी निघालेली आहे. सो आता एकटीच जाणार आहे, कारण की ह्यांना पण बरं वाटत नाही, यांना पण ताप सर्दी खोकला झाला आहे एक दोन दिवसापासून. आणि आज मोनिशने सुट्टी घेतली, कारण की मोनिशला पण थोडंसं बरं वाटत नाही, त्याला पण थोडेसे शिंका वगैरे सुरू झाले, सर्दीचा प्रॉब्लेम झाला आहे, तर त्यांना पण सुट्टी काढली आहे. तर बरं चला, आज गाडी पण घरी आहे, तर कामतघरच्या आत्यांच्या घरी घरातून जाऊन येते, कारण की त्या बाबांना पण ॲडमिट केलं होतं, त्यां प्लस त्यांच्या मोठ्या मुलाला पण ॲडमिट केलं होतं, तर त्यांनाच बघायला जाते आहे. आणि मी एक रविवारी निघालेली, पण खूप जास्त पाऊस होता आणि आमच्या कोपर गावामध्ये छान असं पालखी सोहळा होता, म्हणून मी कॅन्सल केले. तर चला बरं, आज मोनिश पण घरी आहे, गाडी पण आहे आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे भिवंडीमध्ये ट्रॅफिक किती आहे, त्याच्यामुळे बरं चला आज स्कूटी घरीच आहे, तर बरं गाडी घेऊनच जाईल मस्त आणि पटकन येईल. मग जमलं तर तुम्हाला तिकडनं वरारा देवीचं मंदिरसुद्धा दाखवेन, वेळ भेटला तर. तर बघू आता एक दुपारचे सव्वा तीन वाजलेले आहेत आणि जर वेळ मिळाला ना तर वरारा देवीला पण आपण जाऊ दर्शन घेण्यासाठी. जे काय होईल ते सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देईन, तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. तर आता मोनिश जेवून वगैरे झोपलाय, गोळ्या वगैरे घेतल्यात ना ह्यांनी पण, हे पण थोडेसे लेटलेत गोळ्या वगैरे घेऊन. तर चला आता मी निघते आहे. आणि हां, दुसरी गोष्ट म्हणजे एका ताईंची व्हिडिओवरती एक दोन तीन वेळा कॉमेंट आलेली, त्यांचं नाव काहीतरी दीपाली रोटपाळकर ताई आहेत. जर मी नाव तुमचं चुकीचं घेतलं असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यांचं ना एक दोन तीन व्हिडिओवरती कॉमेंट होती की ताई तुला बोटनेक गळ्याचे ब्लाऊज बिलकुल शोभत नाही आहे. तर त्यांचीच रिक्वेस्ट मी आज फॉलो केलेली आहे. आणि तुम्ही आजचा माझा ब्लाऊजचा नेक बघू शकता. असा काय बोलतात त्याला मला पण काय माहिती नाही, मला फक्त बोटनेकच माहिती आहे. तर आता हा असा म्हणजे पानगळा पानाचं डिझाईन कशी असते सेम तशीच ब्लाऊजच्या नेकची मी डिझाईन दिलेली आहे. तर आता ताई बघून घ्या, हा तरी मला शोभतोय की नाही ते, नाहीतर मग तुम्हीच मला सुचवा कोणते गळे शिवू ते ब्लाऊजचे मी. ओके, सो चलो. आणि हां, अजून एका ताईंनी कॉमेंट केली होती, आता त्यांचं नाव काय माझ्या लक्षात नाही. त्यांनी कदाचित पहिलाच व्हिडिओ माझा पाहिला आणि त्याची पहिल्यांदाच कॉमेंट आलेली आहे आपल्या व्हिडिओवरती. तर त्यांचं असं म्हणणं होतं की ताई तू कोणाचं बघून बोलतेस आगरी कोळी भाषा, तुला ती जमत पण नाही बोलायला आणि तुला ती सूट पण नाही होत. तर ताई मी आगरीच आहे म्हणून मी मध्ये मध्ये आगरी भाषा पण बोलते, मध्ये मध्ये शुद्ध भाषा पण बोलते, मध्ये मध्ये माझ्या माहेरची भाषा पण बोलते. तुम्हाला कोणी सांगितलं मी आगरी नाही ते? माझे सगळे व्हिडिओ बघा, ओरिजिनल आगरी, डुप्लिकेट पण नाही, एकदम प्युअर आगरी आहे मी. तर तुम्हाला जर माझी प्युअर आगरी भाषा ऐकायची असेल तर मला कॉमेंट करा, तुम्हाला एकदम माझी गावठी भाषा बोलून दाखवेन मी. पण कसं होतं माहिती आहे का, आता आपल्या चॅनलवरती भरपूर समाजाचे लोक व्हिडिओ बघतात, आपलं चॅनल बघतात, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे मग थोडीशी भाषा शुद्ध पण बोलावी लागते, थोडीशी माझ्या माहेरची भाषा पण बोलते. जसं मला एकदम इझी वाटतं तशी मी भाषा बोलून टाकते. तर तुम्हाला कोणी सांगितलं की मी आगरी आगरी नाही आणि मी कोणत्या तरी आगरी कोळी म्हणजे आगरी कोळी भाषा कॉपी करते? मी ओरिजिनल आगरी आहे तर मी आगरी बोलणारच ना मध्ये मध्ये. आणि असं काही कॉमेंट करू नका, नाही तर मला मला खरोखर रस्त्यामध्ये भेटल्यावरती मी फॅमिली मेंबर विचारणार, ताई तू नक्की आगरी आहेस ना असं. <laughs> चला असो, आता त्यांना कदाचित माहिती नसेल पडलं, त्यांनी माझा पहिलाच व्हिडिओ बघितला असेल आणि त्यांना गैरसमज झाला असेल की बाई आगरी आगरी तर नाही आहे, मग आगरी कोळी भाषा का बोलते कोणाची कॉपी करून? तर मी कोणाची कॉपी नाही करत, माझी ओरिजिनल भाषा आहे तीच मी बोलते. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर इथंच मी जास्त बोलत बसली तर मग तिकडे कधी जाऊ, आणि आता ट्रॅफिक किती आहे ते पण मला माहिती नाही. सो चलो आता स्कूटी घेऊन जाणार आहे, तर रस्त्यामध्ये काही तुम्हाला थोडंसं जमलं दाखवायला तर मी दाखवेन, नाही तर मग सर आपल्या त्यांच्या घरी. ओके चलो. आता आता काय बोलायचं यांना, आवरा मोठा सोफा तर सोफ्यावर झोपाचा तर कला डुलक्या देता बसून बसून.
अरे बाबा तू जा.
<laughs> म्हणजे मला घाकलाच्या मागे लागल्या की ग.
बर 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 जा तू जा.
अरे मग इथं झोपा ना सोफ्यावर, तुम्ही डुलक्या गला तिथं, मग बरा नाही वाटत झोपा ना.
असू दे, मला नाही झोपायचं ना. असू जा.
<laughs> मला आकलाच्या मागे लागल्या. मग कंच्या कंच्या ताईचा नवरा असा का बायकोला एकदाच सांगते बाबा तू जा एकदाची घराशी कला.
अरे जा तू.
मी असलं काही त्रास होते का तुम्हाला त्या तरी सांगा.
बर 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 बर.
मग आता व्हिडिओमध्ये बोलणं गरजेचं आहे ना. मला दोन ताईंचे कॉमेंट आले, मग त्यांच्याविषयी बोलायला नको ग. चला आता असं निघते आता. चला आता इथं आपली गाडी ना गाडीवर माखले. चला निघूयात मंडळी. आपा धुल बघ गौरी, रस्त्याच्या बाजूला गाडी ठेवली तिथं. डेंजर धूल आहे, डेंजर.
मंडळी गाडी रस्त्याच्या बाजूला लावून ठेवली होती मी सकाळीच मावरा आणायला गेलतो तेव्हा. मग गाडीला एवढी धूल लागले तर विचारायला होतो. चला आता निघता. ओके चलो निघूयात आता मस्त. डायरेक्ट तुम्हाला मी आता अंजूर फाट्यावर गेल्यावर भेटते, कारण की अंजूर फाट्याला काहीतरी खाऊ घेऊन जाऊ आई बाबांसाठी मस्त. ओके हे बघा कवरी ट्रॉफिक झाले मंडळी, कसा निघायचा आहे ट्रॉफिक मधल्या कामात घरला जायला. पुरा जाम झाले रस्ता, पुरा जाम ना रस्ता ना, आवरा चिखल झाले ना, आवरा पाणी आहे ना, असं वाटतं नसतं होतं तर बरं झालं चालतं या टायमाला. बघू कवऱ्यान ट्रॅफिक. आता तरी मी नाक्यावर जाऊ आमच्या कोपरच्या काय चटकले. मंडळी आता येऊन पोचले मी वराला देवीला. आणि छान अशी आईसाठी पोती घेते आता. क्षमता येते ना घेऊन ये. चला तर मंडळी छान मस्त असं दर्शन झालंय वराला देवीचं.
A few moments later.
तर काय गेलं बाई तिथे चंपा इकडे ये. चला आता आत्याच्या घरी आलोय मस्त चाय नाश्ता सगळा झालाय आता. आणि आता निघतो मी घरी जायला, कारण की संध्याकाळच्या बरोबर सात वाजले, सहा वाजले त्याच्यामुळे. हे बघा इथं आपल्या आत्या बाबांना बघून आले तर वरती बाबा वरच्या फ्लोअरवरती आहे. बाबांच्या जाऊन जाऊन कॅमेरा ऑन करायला भीती वाटते. ही वेळेच्या आत्या वेळेच्या आत्या कोपरच्या घरी गेल्या, घरच्या लागे इकडे कामतघरला आल्या. नाही आता कोपरला गाव आहे ते सगळं असू दे ना. मग व्हिडिओ मध्ये तुम्हाला नाही जेवायचं मग कोणाला जेवायचं? कुठे गेली? फ्रेश व्हायला आले इकडे ना. पाहुण्यांची बरीच सोय आहे गो. बाबा बाबा इकडे बघा कोळब्याची मोठा पात्याला भरला आहे. या कोण आहेत?
बहीण आहे ती.
हा काय नंदी, तुझं नंदिनी नाव ना?
इकडे बघा. नंदिनी हा.
नंदिनीची बहीण मोठी का छोटी?
मोठी.
ताई काय तुमचं नाव?
भक्ती.
कुठले आहेत तुम्ही?
पिंपलास.
अच्छा, ताईंचं नाव आहे भक्ती. आणि ताईंचं नाव भक्ती असून ताई मस्त इथं मावरा मटण काहीतरी बनवलं वाटते. का बनवायला घेतलं तुम्ही?
कोलबी.
अच्छा, ताईने मस्त इथं कोलबी बनवायला घेतले बहिणीच्या घरा येऊन.
हा चिकन.
वा वा, इकडे चिकन. म्हणजे आज तुमची भाऊ
तिकडे भेजा.
भेजा भेजा पण बघू थांबा, ते काढा जरा काढा. ओ भाईसा, पाहुण्यांची गौरी सोय आहे बघा. होय, मला पण ठेव जेवायला, मला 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 पण ठेव जेवायला.
या या थांबा नाही तुम्ही. मग तुम्हाला काय थांबायला सांगितलेलं, सांगितलेला.
मस्त पातेला भरले कोळब्यांचा, इथं भेजा फ्राय नाही इथं चिकन.
चिकन आणि बाहेर चुलीवर मुंडी.
बापा बापा, हो बाबा, बावास बावास तुमची गौरी सोय झाली बाबा.
इथं इथं कबाब. या तुम्ही पण जेवण करून जा.
म्हणजे आज तुमची भाऊबीज का?
हो, भाऊबीज आज आहे.
ओ म्हणजे नंदिनीची तब्येत नव्हती बरी ना, त्याच्यामुळं आज त्यांनी मी भाऊबीज करायला लावले.
हा, त्याच्यामुळे आज. हा.
असं नाही जास्त तर अख्खी फॅमिली आला असतो आम्ही जेवायला.
थांबा या, भाऊना पण बोलवा सगळी फॅमिली या तुम्ही पण जेवायला.
भाऊला ताप येते तिकडं, आता भाऊला बघायला ये. तू बरी झाली हवा का?
हा यो यो हो नक्की बरं वाटतं.
चला बरी आहे ना आता, बरं वाटतं ना तुला? नंदिनीलाच बघायला आलो तर बिचारी नंदिनी आमच्या नुसती कामामध्ये बिझी आहे. बाबासांची फुल सोय चालू आहे इकडं.
सोय चालू आहे.
दीदी तू कशी आहे?
बरी आहे तू?
बरी आहे. अरे मला वाटलं तू सोफ्यावर बसले का, मी कॅमेरा चालू केला ही रूम मध्ये.
नाही, ते कॅमेरा चालू केला, आतमध्ये आले ती.
चला
या ना तुम्ही पण.
ताई, चला या आमच्या घरी कधीतरी.
ताई.
बाय. बाबा बाबा इकडे बघा, भाऊ स्वतः जाम खुश होऊन जातील तुझ्या घरच्या.
तिथे बोंबील.
इकडे बघा बाबा, बा बोंबील फ्राय पण होणार आहेत. मस्त रवा फ्राय ग, रवा फ्राय नाही आहे इकडे.
रवा फ्राय.
कबाब बघू, मला टेन्शन झालं, बाबूस कधी येणार आहे?
भाऊ बरेच आहेत, सात आठ जण आहेत.
हा ग, हा मग बरोबर. दाखव परत एकदा दाखव जरा.
घ्या बघा.
बाबा मला जत्रा बित्रा आहे का तुमच्या आज?
काय आहे.
चला आता चाललो मी, बाय बाय टाटा.
बाय बाय.
मस्त पाहुण्यांची सोय करा ना, आम्हाला पण जेवायला बोलवा रविवारी बिवारी.
सोय करा. हो, तुम्ही पण थांबा.
जुलम सांगतो मी, जेवायला बोलवा.
नाही नाही, थांबा तुम्ही.
नाही, तुला थप्पड देऊन जा ठेवलं ना त्या.
इकडे बघा इथं शेंगा. बाबा आधी तरी उकरून ठेवायच्या होत्या, माझ्या फेवरेट चीज आहे.
फेवरेट आहेत का?
भाऊ बरे आहेत ना? चला चाललो आता. भाऊंच्या आज मेवणे येणार, भाऊ नुसतं खुश ना भाऊ,
खुश.
मग
मेवणेच येणार आणि ते खुश. आज सुट्टी बिट्टी काढली काय?
तुम्ही पण थांबा. हो, तुम्ही पण थांबा ना.
नको आता, नको, चला कधीतरी येऊ जेवायला खास.
चालेल चालेल. मी
मग या कोण आहेत?
बहीणच आहे माझी मोठी.
अच्छा ताई, तुमचं काय नाव आहे?
ज्योती. ज्योती.
म्हणजे ताई ना का मुंडी बनवायला लावले काय? मुंडी स्पेशालिस्ट होता वाटतं इकडं. हा, कुठले आहेत तुम्ही?
पिंपलास.
हा, म्हणजे तुम्ही दोघी बहिणी पिंपलाचीच आहेत का?
हो.
बरं आहे ना, तुलाच कशाला कामात घराला दिले, तुला पण पिंपलाच द्यायला पाहिजे होती.
ब्लॉग मध्ये काय? हो, ब्लॉग मध्ये.
नाही इथं काय याच्या चुलीवर काढवलंय?
मुंडी मुंडी मुंडी.
बाबा बाबा, म्हणजे आपल्या आगरी गोळ्यांची एकदम फेमस डाळ मुंडी.
फेमस. मुंडी नाही, मुंडी आहे.
हे बघा मुंडी. बाबा कत्ती मुंडी आण गो,
तीन.
दात बीत पाजून यायला सांग भावांना, हरका असतं मुंडी.
हो.
चला.
हे तुला रागली नाही मी आवरा बोलते.
नाही, काय नाही, एकदम बिंदास, राग बीग नाही.
हा आता मा मी काही तुम्हाला जावाशी नाही समजत, माझ्या बहिणीशीच समजतो, म्हणून मी पटकन कॉमेडी करतो.
हो हो,
चला हा चल नंदना
बहिणीच समजो. हा.
हा, ते वरते आहेत.
बाय. भाऊ कुठं आहे तुमचं? तुमच्या भाऊला बघायला तुला भाऊ दिसलं नाही.
जाला बनवता ना तिसऱ्या याच्यावर.
हा का, चला आता नेक्स्ट टाइम येईन तेव्हा.
तुम्हाला पापड देते, चला बघू.
हो चला, आता इथं आल्या होत्या पापड पण घेऊन जाऊ मस्त.
हा.
चल मंडळी, आता कामतघरमध्ये आत्यांच्या शेजारी ज्या भाभी लोक राहतात ना, त्यावेळी इथं मस्त पापड बनवण्याचा व्यवसाय करतात.
बघा कसं बनवताय.
आ, कशी सु सुकवा सुकवाची आयडिया यांची पापड.
खालची पण बघा.
<laughs>
गॅस.
म्हणजे गॅसच्या याच्यावर तुम्ही सुकवता काय ऊन नसल्यावर? भारी आयडिया आहे. तवा ठेवला ना त्याच्यावर, मग सुकतात काय? किती वेळ लागतो सुकायला तरी पण काकी?
बहुत टाइम लगता है.
फिर भी कितना टाइम लगता है सुखाने के लिए? अच्छा, म्हणजे त्याच्यावर त्यांनी कागद ठेवून आणि मग जाम कठीण प्रोसेसर आहे इथं.
नाही भाजेल ना सगळे. हा?
रिस्की काम गई आता. काय काकी तुझं नाव?
आमचं ना मनोरमा विश्वकर्मा.
हा. अच्छा, मनोरमा विश्वकर्मा.
हाँ.
वा, सरनेम किती भारी आहे बा यांचा. <laughs> काका, तुमचं काय नाव आहे?
हमारा हारू नाम.
अच्छा, ये अ, कितना साल हो गया आप ये पापड़ बनाने का ये करते हो?
हमारा हो गया अट्ठाईस.
अट्ठाईस.
अट्ठाईस साल हो गए आपको पापड़ बनाते हुए यहाँ पे.
हाँ हाँ.
अच्छा, मतलब कंपनी से माल आता है कि आप खुद ये करते हो?
कंपनी से मैं माल लाती हूँ.
नहीं, कंपनी
अच्छा, तो आप अ, खुद बेचते हो या कंपनी वाले उठ- लेके जाते हैं?
नहीं, कंपनी में मतलब लेके जाते हैं,
कंपनी
अच्छा.
वहाँ पे देते हैं.
कंपनी को देना.
अगर जैसे लाठी मोटा हो गया, पापड़ वजन करने में जाड़ लगेगा, तो वो लोग हम लोग को डर के लिए देती है आधा किलो, एक किलो.
हाँ हाँ. अच्छा. हाँ हाँ.
ये लोग फिर ऐसा जाड़ नहीं बनाएगा.
बराबर बराबर.
इसके लिए हम लोग लेके आते तो रखे रहते हैं, अपना बेच देते हैं.
अच्छा अच्छा.
और वो लोग को पीस बनाना रहता है ना, अपने पीस तो नहीं बनाना है.
हे बघा. पापड बनव म्हणजे मला तर वाटतं कामतघर गावामध्ये अं, एक स- साठ सत्तर टक्के लोक पापडच बनवत असतील ना ग भाभी लोक?
नहीं, साठ सत्तर किलो नहीं अपना रहता.
बोल.
साठ.
नहीं, टक्के टक्के मतलब ज्यादा लोग ऐसा.
हा.
हाँ, बहुत बाई पूरा काम उधर तो बाई लोग बनाते हैं.
पापड बनवायचा व्यवसाय करतात म्हणजे प्रत्येक रूममध्ये यू पीची लोक जे आलेली आहेत ना, ही पापड बनवण्याचं, यू पीचीच आहेत ना तुम्ही?
हाँ,
हाँ, यूपी का गोरखपुर.
हां, पापड बनवण्याचा व्यवसाय करतात आणि छान आहेत.
उत्तर प्रदेश.
आणि मी भरपूर वेळा यांच्याकडनं पापड घेऊन गेले, खूप छान लागतात खायला, खूप छान.
नहीं, लिज्जत पापड़ का है.
इज्जत पापड़ है.
लेकिन अ, ये पापड़ को ना टेस्ट बहुत अच्छा है.
हाँ, इसका से अच्छा लिज्जत पापड़ का है.
हाँ, बहुत अच्छा है. चला, द्या मला एक किलो. काकी, मला एक किलो द्या.
देखो,
आणि अ, कामतघरला आम्ही आलो का नंदिनी मला घेऊन येते इथं, ताई तुम्हाला पापड पाहिजे का? <laughs> तो आप ये हाथ से बेलते हो क्या मशीन से बनाते हो?
आप
हाथ से बेलते हैं,
सब हाथ से बेला जाता है.
हाथ से बेलते हैं?
चकला है, पोलपट है, ये
हाँ, सब बेला जाता
पोलीपाट
लाटना है.
अच्छा, <laughs>
दिखाओ सब.
हाँ.
मतलब आपको एक किलो पापड़ बेलने के लिए कितना टाइम लगता होगा?
अरे, एक घंटा तो जाता ही है अकेली को.
एक अ, मतलब औरत को एक घंटा जाता है?
एक घंटा जाएगा अकेली को. हाँ, अकेली को.
लाट
अच्छा
अगर दो
लाटने वाला दिखाओ ना.
अच्छा.
अगर दो तीन पोलपट दिखाइए ना.
है. देखा होगा, देखो.
चला, आज मस्त भारी व्यवसाय बघायला भेटला, घरगुती व्यवसाय त्यांचा.
तू इधर बैठ ना,
ओ भाई साहब,
इसी का
इधर बैठ ना.
हे बघा, पोळीपाट किती भारी आहे त्यांचा लाटायचा.
बेलने का है.
ऐसा साइज रहेगा तो लोग ले लेगा और
पोळीपाट बघा, एकदम खेळलाय छोट्या बाबूचा.
हाँ, घेऊन जा.
<laughs> जत्रामध्ये असते हो खेळला असा, म्हणजे त्याच्यावरती ती साईज बरोबर होत असेल ना त्यांची, साईजच्या हिशोबामध्ये.
घेऊन जा एक खेळायला.
एकदम गोल से गोल.
और ये पाईप से बेलते हो क्या आप?
हाँ, ये सब
अरे देवा, नलाच्या पाईपाशी लाटताना देवी.
हाँ, पाइप है, उसमें प्लास्टिक का लाटना है जी.
इसमें ऐसा ऐसा लाटना भी रहता है बेलते,
अच्छा अच्छा. चला, हातामध्ये
इसी से बेला जाता है.
अभी सुबह से बैठे, आज तो खाना ही नहीं खाए हैं.
हाताने बनवतात पापड. अच्छा.
ऐसा धूप आता जाता था ना, आज
पूरा दिन दिन भर खाना भी नहीं खाने.
हाँ हाँ.
बहुत गिला था, पानी जैसा.
खाना ही नहीं खाए क्या आज?
नहीं,
आज नहीं खाई खाना,
काम के चक्कर में.
कंपनी का है ना, तो कंपनी को देना पड़ता है.
टाइम नहीं मिला ना.
अच्छा अच्छा. हाँ
अब ये थोड़ा काला पड़ेगा ना तो हमको वापस देगी.
हाँ हाँ.
जाने
मंडळी, आता मी पण घेतलेत मस्त एक किलो पापड काकींच्या घरनं.
जाके दिखा.
आणि इथे ना प्रत्येक रूममध्ये ज्या भाडोत्री लोक राहतात ना, ते पापड बनवण्याचा व्यवसाय करतात आणि लाटण्याने पापड बनवतात ते, मशीनने वगैरे नाही. आणि मस्त सुकवण्याची टेक्निक त्यांची मला जाम आवडली आहे. म्हणजे ऊन जर नसेल ना तर ते गॅसवर पापड सुकवतात.
चल,
ब- जाम प्रोसेस येते आणि एकदम रिस्की काम आहे यांचं.
जाके दिखा तू अभी.
पण ते बोलतात काय करणार, पोटापाण्यासाठी करावं लागतंय आम्हाला. तर तुम्हाला या काकींचा व्यवसाय कसं वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर वाटतं आपल्या मराठी ताईंनी जर असा व्यवसाय केला तर कदाचित आपल्या कुटुंबाला आपली मदत होईल.
हा.
पण आत्ता आपल्या मराठी समाजातील ताई सगळ्या मॉडर्न झाल्यात, व्ही आय पी. होय नंदिनी, व्ही आय पी झाल्या सगळ्या. नुसत्या फॅशन साऱ्या, फॅशन ना साऱ्या, नुसत्या ना गाऱ्या, बाकी काही राहिला नाही आपल्या इथे.
हाँ, हम हमारे में फैशन करेगा, जैसे काम के बाद इधर आना जाना है, उसमें अपना फैशन करता है, अपना पहनने ओढ़ने का मेकअप भी रहता है.
हा. बरोबर. काकी सांगते आमच्या याच्यामध्ये पण फॅशन करतात, पण कामा बिमा करून. आमच्या याच्यात आता सगळ्या मोलकरणी बिलकरणी ठेवल्या बाया बी नुसतं फॅशन
ऐसा घर पर बैठ के मेकअप नहीं रहता.
हटा दो ना बेटा,
करतात, गाड्या घेताना साऱ्याने सगळं चालले.
गैस बंद कर.
चला निघू आता. हे बघा पापड, जे आपण प्रत्येक जण आपल्या रोजच्या जेवणामध्ये पापड खातो ना, हे असे पापड इथे बनवतात आणि मस्त सुकत ठेवतात ऊन जर नसेल तर. गॅस चालूच आहे तिकडं. कवरा कठीण काम आहे ग नंदिनी,
ये भारी कठिन है.
मेहनतीचं काम आहे हो.
हाँ?
आपल्या बायांना नाही होणार हे मेहनतीचे काम.
म्हणजे ओराला पण लागते आपलं, म्हणजे असं चेचून ना ओरताना हे डायरेक्ट ओराला लागतात ना, मग लोंढ बनवायचं ना.
हा. चेचित बिचित नाही का हे बी?
नाही.
एवढे.
नुसतं ओढूनच त्यावी.
गोल
ऐ,
हा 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 हा.
खेचा खेच करायचं उवा बरं.
हे बघा काकी सांगते आपल्याला.
अभी पाँच पाँच डालने के लिए पाँच छः पापड़,
हा.
ए, पाच छह पापड़ डाल दो.
पाँच छः पापड़.
म्हणजे पापड अ, ते ओढण्यावरती असते ना चव त्याची.
हम्म.
तभी सफेद दिसत.
बरोबर, जितना खींचेंगे उतना वो अच्छा दिखेगा, वो अच्छा लगेगा भी.
हाँ, ये थोड़ा आटा थोड़ा पानी जैसा था ना,
अच्छा.
अरे देख खोजे.
थोड़ा पिवड़े पापड़ हो गए, वो ज्यादा डाल दो उसमें.
अच्छा.
थांबा ताई, ताई.
या एका रूम मध्ये किती बाय कितीची रूम आहे तुमची?
थांबा, बाजूला मला जाऊन दे.
कितने कित काका, कितने बाय कितने का रूम है?
हाँ, ये ग्यारह बजे ग्यारह का होगा चल.
ग्यारा बाय ग्यारा का रूम है क्या? मंडळी, ग्या- अकरा बाय अकराची रूम आहे आणि त्या रूममध्ये काकीने इतकं सुंदर त्यांचा संसार अरेंज केला आहे ना, खूप छान आहे. बघा इथे कपडे, इथे देवघर, त्यांचं काही सामान, इथे भांडी कुंडी ठेवल्यात, इथे त्यांचं किचन, इथे वॉशरूम आणि त्यांचा एक छोटासा बाबू. बाबू बाबू फ्रीजला लागले, तू शॉपिक लागेल तुला. चिटाकले हे टांगले फ्रीजवरती ना. या अकरा बाय अकराच्या रूममध्ये त्यांचा हा संसार त्यांनी थाटलेला आहे मस्त. आणि तिथेच त्या अकरा बाय अकराच्या रूममध्ये अ, संसारासोबत ते व्यवसाय करतात काकी. मला तर जाम भारी वाटलं, अभिमान वाटला या काकींचा की या वयामध्ये त्या या वयामध्ये त्या इतकी मेहनत करतात. अ?
कहाँ रहते हैं?
कोपर, काल्हेर कोपर.
ऊपर
काले को.
हाँ हाँ. <laughs> नहीं नहीं नहीं, वहाँ पे नहीं कोई करता है ये सब.
उधर नहीं चलता होगा ना ये?
ये अपने कामतघर गांव में ही मैंने देखा है अभी.
हाँ, कामतघर गांव में बहुत पूरा एकदम गली गली.
हाँ हाँ, देखा है. हाँ, पूरा गली गली में रहता है.
आते रहने का इधर.
हाँ, आती हूँ ना.
आ,
इन, इनकी जो सास है ना, वो मेरी बुआ है.
आईची.
तर मंडळी, जाऊन आले आत्याच्या घरातून आणि जाम ट्रॅफिक होती जाताना, येताना पण होती. असं ते हाताला लागलं. जाम दिवसाच्या नंतर गाडी घेऊन गेलेलं ना, एकदम हातपाय नुसतं दुखायला लागलं जसं काय. तर चला, आता आले आहो ना. जाताना मी सगळं आवरून गेलतो ना, आता आले आहो तर बघला तर आवरा पसारा घालून ठेवले, टिपाई आवरा पसारा घालून ठेवले, बोलायलाच नाही. तू काय रे काय गेलता म्हणून परफ्यूम आणायला ठाण्याला? तुझा मग हे खरा नाही मला वाटतं. परफ्यूम काढायला नाही भेटा नाही का? नाही बोलते. जाऊन शा परफ्यूम घेऊन शा आले बघा. म्हणून काही खरं नाही आमच्या. जाम झोप आले, जाम झोप आले. तर लक्की पण ना रातचे एक दोन वाजता तरी झोप नाही, मला पण झोपून देईन. चला, आता फ्रेश वगैरे होता, जेवता.
डोकं दुखतं ना.
आता डोका दुखायला लागला ग. ठाण्याला गेला तेव्हा तुझा डोकाच दुखला. हां, याला मी बोललो बरं कामात गेलं चला माझ्याबरोबर ना, कारण का मी आता बरेच दिवस झाले लांब कुठं गाडी घेऊन गेलो नाही. मला सांगते माझी तब्येत नाही बरी म्हणून बोलतो मी सुट्टी घेतली नाही. हो, परफ्यूम आणायला ठाण्याला गेला तेव्हा याची तब्येत नव्हती की बिघडली. आता आले ठाण्याच्या ना, मला सांगते माझं डोकं दुखते बोलते. चला, आता जेवून घेऊ मस्त. ये, तुला काय या पाहिजे ग? ड्रॅगन फ्रुट्स पाहिजे तुला कापूनच्या का जेवते?
मिनी झाले तर ड्रॅगन फ्रूट पाहिजे का?
अरे कापून पाहिजे का? तुझी झाले तर मला पण माहिती आहे, मी नाही गेला. मी फक्त येताना सफरचंद घेऊन आल्या, मला काही जेवायलाच नाही भेटलं ट्रॅफिक मुलं. देऊ का कापून का जेवते? जेव, चल उद्या खा. बाबा ते कामत घरच्या आई संजय या जशी जत्राच आज भाऊबीज आहे ना त्यांची आज, तिचं भाऊ असते नंदिनीचं, ते येणार नव्हतं ना, आता येणार, तिची तब्येत नव्हती बरी. तर बाबा त्यावेळी जेवायला आवरा बनवले म्हणजे ते एकदम येणार असतील सगळेजण, जशी काही जत्राच आहे त्यांच्या घराला.
हा.
व्हिडिओमध्ये बघा उद्या. मला असं वाटलं नव्हतं का आत्यांच्या घरा गेल्या मी आवरा व्हिडिओ बनवेल, पण तिथे गेल्या जाम भारी व्हिडिओ झाला.
सगळी आहे.
अख्खा व्हिडिओ बघा सगळ्या, मला जाम मजा येईल. हो बाबा, माझे जांभळ वर्ष तुम्हाला समजत असं, मला जाम झोपले असं वाटतं. आता जॉब पण नाही, डायरेक्ट आंघोळ करून झोपावा. मंडळी, कामतघरच्या आत्याच्या घरून डायरेक्ट प्लांटवरतीच गेलो. आता आलो तर यावी मस्त आज बिर्याणी बनवले, चिकन बिर्याणी. मला तर काही सांगला पण नाही का चिकन बिर्याणी बनवेल म्हणून. चिन्मयची फरमाईश होती ना बरेच दिवस, चिकन बिर्याणी खावायची, चिकन बिर्याणी खावायची. तर ते बी मस्त चिकन बिर्याणी बनवले, तुम्हाला दाखवत आहो. हे बघा मंडळी, चिकन बिर्याणी. ओ भाई साहब, मस्त मस्त.
झाली का इच्छा पुरी आता? हा दाऱ्या मुशा घालून राहिले तो, दाऱ्या मुशा घालून राहिले तो. हे घे म्हणून आता जेवायला चल. मंडळी या आता मस्त जेवायला बिर्याणी बनवली आज मस्त हेवी.
चुप रे,
लको बाबा मला उलटा दम देते, उलटा दम देते मला. हा बघा या जेवायला बस नाही. या पोऱ्याचा सगळं खाऊन झाले हा. बघा ताट पण तयाचं चिकन खाऊन झाले याचा.
चुप रे.
ए म्हणून जाते का घेऊन ये, दिलास तावसोबत. आता बिर्याणी खायला दिली तेव्हा कुठे जाऊन शांत बसला. आम्ही ज्या खाताव ना ते लगेच लगेच आमच्या लागतं लगेच. सोनूचा असं काही नाही, सोनू बिचारा गपचूप बसतं. आता जाऊन झोपला सोनू. इकडे बघा याचा जेवला कसं तरी घासाव घास मरलं आणि लगेच ड्रॅगन फ्रुट्स घेतले खावाला. त्याला जाम आवडते मोनूला. मोनू आमचा कुठं पण बाहेर गेला का पहिले तोच जेवून येते. पण बरोबर लागते का? जास्त पिकलेला होता का तो? मंडळी मज्जा आली एकदम मस्त बिर्याणी खाऊन जा, भारी वाटली जाम. अय थोडीशी बनवलेली म्हणून ती चांगली पण लागली आहे का ना.
हा हा हा.
अर्धा किलोची बनवलेली ना ती, म्हणून चांगली पण होती ती मस्त एकदम जाम भारी लागली, चविष्ट होती एकदम जाम चविष्ट.
सुकी बनवली.
तर जेवणा बिवणं आवरलं आमची ना. आता म्हणून मी घेतले ड्रॅगन फ्रूट खावाला. याचा इकडे काय चालले का माहिती. आता भांडी बिंडी घासून घेत आहो. जाम कटाळा दमलो तशी मी गाडी गाडी चालवून असावं लावलं लगेच. लक्कीचं का अजून लक्की गोळ्या खाते आता, गोळ्या खाते पप्पांच्या वाटीच्या.
त्या पण खाला पिझ्झा, त्या पण खाला, या पण खाला.
हो ना, बिर्याणी पण खाल्ली लक्कीनी, पाय दिल्यात त्याला तरी पण बोंबलते नुसता.
मग.
म्हणजे तुम्ही जेवता ते मला पण पाहिजे. तर दिला तेवढा डिश भरून जेवला जेवला बिर्याणी खाल्ली लगेच लगेच पाव पायांवरती ताव मारला बरोबर. आता यांनी घेतलं त्यांच्या टॅबलेट खायला. आता त्या पण पाहिजे तुला, पप्पांच्या वाटीचं तू खाते गोळ्या औषधं खातोस खातोस की तू औषध खातो? खाते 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 तू. द्या याला एक गोळी द्या, झोपत जरासा. रात्री दोन वाजता तरी आमचा लक्की झोपत नाही, नुसता गोंगाटवरती येतो. चला तर व्हिडिओचं करता एंड. मी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओय शांती जीवाला आता आणते पप्पा पाणी आणायला गेले, याला भरवा एक गोळी <laughs> झोपून ती जागाच. तर चला आता व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त आणि मस्त. म्हणजे बाय बाय.